आतापर्यंत जेव्हा जेव्हा या पृथ्वी तलावर वाईट शक्तींचे बळ वाढत गेलं तेव्हा तेव्हा आदिशक्ती पृथ्वीवर अवतरली व दुर्जनांचा कर्दन काळ आणि सज्जनासाठी त्यांची कैवारी बनली. अशा आदिशक्तीची अनेक मंदिरे महाराष्ट्रात आहेत. त्यातीलच ठाणे जिल्ह्यातील Bhivandi तालुक्यातील श्री वज्रेश्वरी मातेचे मंदिर. वज्रेश्वरी देवी मंदिर म्हणजे पुरातन पारंपरिक शिल्पकलाचा एक नमुना आहे. वज्रेश्वरी म्हणजे जगतजननी माता पार्वतीच होय. हे मंदिर अत्यंत पुरातन व पारंपरिक वास्तुशिल्पाचा एक नमुना आहे. मंदिर पूर्णतः पुरातन व दगडी बांधकाम केलेले आहे. अगदी थोड्याच पायऱ्या चढून जावे लागते. देवीच्या मंदिरात भव्य गाभारा आहे, सभामंडप आहे. मुख्य मंदिरात शेंदुरी रंगाची मातेची तेजोमयी मूर्ती आहे. वज्रेश्वरी मातेच्या हातात खडग आणि गदा आहे. त्याचप्रमाणे एका बाजूस रेणुका माता तर दुसऱ्या बाजूला कालिका माता आहे. मंदिराजवळ दत्त मंदिर, महादेव मंदिर, गणपती मंदिर, हनुमान मंदिर देखील आहेत. श्री वज्रेश्वरी योगिनी देवी मंदिर मुंबईपासून सुमारे सत्याहत्तर किलोमीटर तर वसई रोड स्टेशनपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर तानसा नदीच्या काठी वसलेले आहे. मंदाकिनी पर्वताच्या टेकड्यावर वसलेले हे मंदिर मूळतः वज्रेश्वरी गावापासून सुमारे आठ किलोमीटर अंतरावरील गुंज गावात होते. पोर्तुगीजांनी त्याचा नाश केल्याने ते हलवण्यात आले. प्राचीन काळी एका झाडाखाली या देवीची दगडी मूर्ती होती. चिमाजी अप्पा पेशवे हे जेव्हा वसईचा किल्ला सर करण्यासाठी आले तेव्हा देवीने त्यांना याच ठिकाणी दृष्टांत दिला. त्यानंतर त्यांनी किल्ल्यावर विजय मिळवून भगवा झेंडा फडकवला आणि नवस बोलल्याप्रमाणे किल्लेवजा मंदिर बांधले. या मंदिराचं बांधकाम इसवी सन सतराशे चौतीस मध्ये झालं आणि बांधकामासाठी काळ्या पाषाणाचा वापर करण्यात आला. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला साठ फूट उंचीचा दीपस्तंभ दिसतो. त्यानंतर बावन्न पायऱ्या चढून आल्यावर एक मोठी दगडी कमान दिसते. ती कमान म्हणजे या मंदिराचं भव्य महाद्वार आहे. या महाद्वाराच्या वरती नगारखाना आहे आणि दोन्ही बाजूला चौघड्यासाठी चौथरे आहेत. तिथेच दिवाबत्तीसाठी दगडी कानारे सुद्धा आहेत. श्री वज्रेश्वरी देवीचे हे मंदिर पूर्वाभिमुख असल्यामुळे सूर्योदयाच्या वेळी गाभाऱ्यामध्ये सूर्यकिरण परावर्तित होऊन देवीच्या मुखमंडलावर पडतात. वज्रेश्वरी देवीच्या डाव्या बाजूला कालिका माता आणि परशुराम स्वामींची मूर्ती आहे आणि उजव्या बाजूला रेणुका माता, महालक्ष्मी आणि गणेशाची छोटीशी मूर्ती आहे. त्याच्याच बाजूला देवीचे वाहन व्याघ्र देवता आहे. देवीच्या या तीन मूर्ती म्हणजेच प्रकृती, संस्कृती आणि विकृती यांचीच तीन रूपे आहेत. श्री वज्रेश्वरी देवीचा उत्सव गुढीपाडवा ते रामनवमी या दरम्यान मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यात प्रतिपदेला रात्री बारा वाजता आणि दसऱ्याच्या दिवशी पहाटे चार वाजता देवीची पालखी निघते. या संपूर्ण उत्सवातील पालखी हे मुख्य आकर्षण असतं. येथे गिरी गोसावी परमपूज्य महंत गोधडेबुवा यांची समाधी आहे. त्यांच्या समाधीबद्दल असे बोलले जाते की समाधी अवस्थेत असताना देवीसोबत ते सारीपाट खेळत होते आणि देवीच्या हातातून पाण्याची धार पडताना त्यांनी पाहिली.
त्याबद्दल विचारल्यावर देवीने समुद्रातील कोळी बांधवांना मदतीचा हात दिल्याचे सांगितलं, पण यानंतर तू माझ्यासमोर परत कधीच येऊ नकोस असेही तिने बजावलं. या घटनेनंतर महाराजांनी गौतमी टेकडीवर जाऊन संजीवन समाधी घेतली. मंडळी, वज्रेश्वर माता मंदिराजवळ गरम पाण्याचे एकवीस कुंड आहेत व तानसा नदी देखील आहे. अशी आख्यायिका सांगितली जाते की वसिष्ठ ऋषींनी श्री चंडी यज्ञ केला होता. यज्ञाच्या वेळी देवी पार्वती वसिष्ठांच्या संरक्षणासाठी आली. वज्रेश्वरी देवी खूप सामर्थ्यवान आहे. तिने इंद्राचे वज्रास्त्र गिळले. श्रीरामाच्या विनंतीवरून तिला वज्रेश्वरी हे नाव पडले. तेथे जवळच रामाने बांधलेलं प्रसिद्ध मंदिर आहे. अकलोली गावाजवळ रामेश्वर महादेव मंदिर आहे. येथे गरम पाण्याचे दोन कुंड आहेत. हे रामकुंड या नावाने प्रसिद्ध आहेत. तेथून जवळच गणेशपुरी आहे. गणेशपुरी अकलोली येथे नित्यानंद महाराजांचे मठ आहे. मंडळी, मंदिराची प्राथमिक देवता वज्रेश्वरी, जिला वज्राबाई आणि वज्रयोगिनी असेही म्हणतात. तिला देवी पार्वती आणि पृथ्वीवरील आदिमायेचा अवतार मानले जाते. तिच्या नावाचा शाब्दिक अर्थ आहे वज्राची स्त्री. देवीच्या उत्पत्तीबद्दल दोन आख्यायिका आहेत. दोन्ही वज्राशी संबंधित आहेत. हजारो वर्षापूर्वी कालिकाला किंवा कलिकुट किंवा काली नावाचा राक्षसाने वडवली परिसरात ऋषींना त्रास दिला आणि मानव आणि देवतांच्या विरुद्ध युद्ध पुकारले. व्यथित होऊन देवता आणि ऋषींनी वसिष्ठाच्या नेतृत्वाखाली देवीला प्रसन्न करण्यासाठी त्रिचंडी यज्ञ केला. इंद्राला आहुती दिला गेला नाही. संतप्त होऊन इंद्राने आपले वज्र, जे हिंदू पौराणिक कथांमधील सर्वात शक्तिशाली शस्त्रांपैकी एक असते, त्याला यज्ञामध्ये फेकले. भयभीत झालेल्या देवता आणि ऋषींनी त्यांना वाचवण्यासाठी देवीची प्रार्थना केली. देवी तिच्या सर्व वैभवात त्या ठिकाणी प्रगट झाली आणि तिने केवळ वज्र गिळून इंद्राला खाली आणले नाही, तर राक्षसांचाही वध केला. रामाने देवीला विनवणी केली की देवी वडवली परिसरात राहावी आणि ती वज्रेश्वरी म्हणून ओळखली जावी. अशा प्रकारे या परिसरात वज्रेश्वरी मंदिराची स्थापना झाली. दुसरी आख्यायिका सांगते की इंद्र आणि इतर देवी देवता पार्वतींकडे गेले. त्यांनी कालिकाला या राक्षसाला मारण्यास मदत करण्याची विनंती केली. देवी पार्वतीने त्यांना आश्वासन दिले की ती योग्य वेळी त्यांच्या मदतीला येईल आणि त्यांना राक्षसाशी लढण्याचा आदेश दिला. युद्धात कलिकलाने त्याच्यावर फेकलेली सर्व सर्व शस्त्रे गिळली आणि तोडली. शेवटी इंद्राने वज्र राक्षसावर फेकले, ज्याचे कलिकलाने तुकडे केले. वज्रातून देवी प्रगट झाली. तिने राक्षसाचा नाश केला. देवाने तिला वज्रेश्वरी म्हणून पूज्य केले आणि तिचे मंदिर बांधण्यात आले. मंडळी, मंदिराची रचना ही प्रवेशद्वारावर नगारखाना बांधण्यात आला आहे आणि ते किल्ल्याच्या प्रवेशद्वाराप्रमाणेच डिझाईन केलेले आहे. मंदिरालाही किल्ल्याप्रमाणे दगडी भिंतीने वेढलेले आहे. मुख्य मंदिरात जाण्यासाठी बावन्न दगडी पायऱ्या चढून जावे लागते. एका पायरीवर सोन्याचे कासव कोरलेले आहे आणि कूर्म म्हणजे विष्णूचा कासवाचा अवतार म्हणून त्याची पूजा केली जाते. मुख्य मंदिराचे तीन भाग आहेत. मुख्य आतील गर्भगृह, दुसरे गर्भगृह आणि एक स्तंभ असलेला सभागृह.
तारांगणात सहा मूर्ती आहेत. उजव्या आणि डाव्या हातात अनुक्रमे तलवार आणि गदा असलेली वज्रेश्वरी देवीची भगवी मूर्ती आणि तिच्याशिवाय त्रिशूल मध्यभागी उभी आहे. हातात तलवार आणि कमळ असलेली रेणुकाची मूर्ती, महालक्ष्मी देवी सप्तशृंगी वाणी ही वज्रेश्वरीचे वाहन किंवा पर्वत वज्रेश्वरीच्या डाव्या बाजूला देवी आहे. मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये वज्रेश्वरी देवीबद्दल जाणून घेतलो आहोत. वज्रेश्वरी देवीचा महिमा अगाध आहे, तो इतक्या छोट्या व्हिडिओमध्ये सांगणे कठीण. तरीही काही माहिती राहिल्या असल्यास आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा. हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना आवर्जून शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.